नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मौनी अमावस्याचं महत्त्व आणि कथा. मौनी अमावस्याची सर्वात मोठी मोठी गोष्ट म्हणजे माघ कृष्ण चतुर्दशीची, जी दुसऱ्या दिवशी येते. माघ कृष्ण चतुर्दशीला शंभो शंकराचा विवाह माता पार्वतीशी ठरला होता आणि दुसऱ्या दिवशी मुनी आणि देवी देवतांनी शंकराची साधना करून त्यांची उपासना केली होती. भगवान विष्णूने देवी पार्वतीचे भाऊ बनून त्यांच्या लग्नाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या सर्वांमध्ये मौनी अमा अमावस्याची एक कथा वेगळी आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा असुर अमृत कलश घेऊन पळत होते, तेव्हा याच दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयागासह अनेक ठिकाणी पडले. म्हणूनच मौनी अमावस्याला प्रयागासह इतर तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करून दान पुण्य केल्याने अनेक पटींनी लाभ होतं असं म्हणतात. माघ महिना आणि मौनी अमावस्येचं दान. माघ महिन्यात तीळ, लोकरीचे कपडे आणि तूप दान करणं खूप पुण्यदायी मानलं जातं. म्हणूनच मौनी अमावस्याला या वस्तूंचं दान जरूर करावं. तुम्ही खूप मोठं दान करायला हवं असं काही नाही, पण तुमच्या श्रद्धा आणि क्षमतेनुसार थोडं दान तुम्हीही करू शकता. यामुळं भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तसंच त्या व्यक्तीला मुनिपद प्राप्त होते अशीही मान्यता आहे. असं म्हणतात की मौनी अमावस्येच्या दिवशी मानवांना पृथ्वीवर आणणारे पहिले मनुष्य मनु ऋषींचा जन्म झाला होता. मनु ऋषींच्या नावावरूनच या व्रताला मौनी अमावस्या हे नाव पडलं. मौनी अमावस्येची कथा. मौनी अमावस्या व्रताशी संबंधित प्रचलित कथेनुसार प्राचीन काळी कांचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती पत्नी दोघेही धर्मात्मा होते आणि शास्त्रधर्माने आपली गृहस्थी चालवत होते. पतीचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवती होते. त्यांना सात मुलगे आणि एकच मुलगी होती.
तिचं नाव होतं गुणवती. गुणवती आता मोठी झाली होती. ती विवाहयोग्य झाली होती. धनवतीने देवस्वामीला सांगितलं, आता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलाला बोलावलं आणि गुणवतीची कुंडली त्याला दिली आणि सांगितलं की ज्योतिषाकडून गुणवतीची कुंडली दाखवून घे, ज्यामुळे गुणवतीच्या लग्नाची बोलणी पुढे जाऊ शकतील. ज्योतिषाला मुलीची कुंडली दाखवली तेव्हा त्याने सांगितलं की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषाची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळली तेव्हा ते खूप दुःखी झाले. यावर त्यांनी उपाय विचारला. ज्योतिषी म्हणाला, हे ब्राह्मणा, सिंहल द्वीपात सोमा धोबीन नावाची एक पतिव्रता स्त्री राहते. जर लग्नापूर्वी सोमा तुमच्या घरी येऊन पूजन करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहल द्वीपला पाठवली. दोन्ही भाऊ दोन्ही भाऊ बहीण समुद्रकिनारी पोहोचून त्याला पार करण्याचा विचार करू लागले. जेव्हा समुद्र पार करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही तेव्हा दोघेही भूक आणि तहानलेले एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी गेले. त्या झाडावर गिधाडाचं कुटुंब राहत होतं. त्यावेळी घरट्यात फक्त गिधाडाची पिल्ले होती. ती सकाळपासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतींकडे पाहत होती. संध्याकाळी जेव्हा गिधाडाची आई पिल्लांसाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिल्लांनी झाडाखाली झोपलेल्या भाऊ बहिणीची कहाणी आईला सांगितली. त्यांचं बोलणं ऐकून गिधाडाच्या आईला दोन्ही भाऊ बहिणींवर दया आली आणि पिल्लांच्या आग्रहावर ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेन. मुलांना आईचं बोलणं ऐकून आनंद झाला. तिने मुलांना जेवू घातलं आणि ती दोन्ही भाऊ बहिणींकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून घेतल्या. तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या समस्येचं निदान करून तुम्हाला सोमा धोबिनीकडे पोहोचवून देईन. गिधाडाचं बोलणं ऐकून दोन्ही भाऊ बहिणीचे मन आनंदित झाले आणि त्यांनी जंगलात उपलब्ध असलेली कंदमुळं खाऊन रात्र काढली. सकाळ होताच गिधाडाने दोन्ही भाऊ बहिणींना समुद्र पार करून सिंह सिंहलद्वीपात सोमा धोबिनीच्या घराजवळ पोहोचवले. गुणवती सोमा धोबिनीच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागली.
दररोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एके दिवशी सोमाने आपल्या सुनांना विचारले, दररोज सकाळी आपलं घर कोण सारवून ठेवत आहे? सुनांना वाटलं आता आपलं कौतुक होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितलं, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही आणि हे जाणून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्र पहारा देत बसली. कोण आहे जो दररोज सूर्योदयापूर्वी आपलं घर छान सारवून ठेवतो आहे? हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिलं की एक मुलगी तिच्या अंगणात आली आणि अंगण सारवायला लागली. सोमा गुणवतीकडे गेली आणि तिला विचारू लागली, तू कोण आहेस आणि का दररोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवते आहेस? गुणवतीने आपली सगळी कहाणी तिला सांगितली. गुणवतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाली, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्कीच येईन. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टाळू शकते? गुणवतीचा विवाह होताच तिच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने आपले सर्व पुण्य गुणवतीला दान केलं. सोमाच्या पुण्याने गुणवतीचा पती जिवंत झाला, पण पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाचा पती आणि मुलांचा मृत्यू झाला. पण सोमाने आपलं घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितलं होतं की माझ्या परतण्यापूर्वी जर माझ्या पती आणि मुलांना काही झालं तर त्यांचं शरीर सांभाळून ठेवा. सुनांनी सासूबाईची आज्ञा मानून सर्वांच्या शरीरांना सांभाळून ठेवलं होतं. सोमा सिंहद्वीपला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विष्णूंची पूजा करून एकशे आठ वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केली. त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतताच तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाली. म्हणूनच मौनी अमावस्या व्रत करणाऱ्यांनी ही कथा ऐकून एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी आणि भगवान विष्णू यांच्यासह शिवजींचीही पूजा करावी. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.